Beed citizen live update.
24 April 2025 पहलगाममध्ये अतिरेकी हल्ल्यातील मृत्युमुखी नागरिकांसाठी Social Democratic Party of India SDPIच्या कार्यकर्त्यांनी मेणबत्ती हातात घेऊन कॅन्डल मार्च आयोजित केला होता. हा कॅन्डल मार्च रॅली 24 एप्रिल रोजी रात्री 9:45 वाजता कारंजामधून सुरू होऊन बशीरगंज चौक येथे संपन्न झाली. या कॅन्डल मार्चचे नेतृत्व SDPIच्या जिल्हा संयोजक सय्यद आबिद अब्बास यांनी केले. या मोर्चामध्ये अनेक प्रमुख राजकीय नेते जसे की ॲडव्होकेट शफीक भाऊ, भागवत तावरे, खुर्शीद आलम आणि इतर हिंदू मुस्लिम भाईंच्या सोबत महिला देखील सहभागी झाल्या. हे सर्व लोक या घटनेवर आपल्या दुःख आणि भावना व्यक्त करण्यासाठी आले होते. सय्यद अबीद अब्बास यांनी यावेळी सांगितले, आमच्यासाठी हे खूप महत्वाचे आहे की आपण या अतिरेकी हल्ल्याला कोणत्याही धार्मिक ओळखीपासून वेगळे ठेवावे. अतिरेकी हल्ल्याचा कोठेही धर्म नसतो, हा सर्वांसाठी एक धोकाच आहे. त्यांनी सर्व समुदायातील लोकांवर एकता राखण्यास आग्रह केला, जेणेकरून या घटनेमुळे कोणत्याही प्रकारचा द्वेष किंवा विभाजन होऊ नये. या कॅन्डल मार्चला सहभागी झालेल्या लोकांनी शांतता आणि एकतेचे प्रतीक बनलेले बल्ब प्रज्वलित केले आणि अतिरेकी घटनेत मृत्यू झालेल्या लोकांना श्रद्धांजली अर्पित केली. या घटनेने सर्वांना एकत्र येण्याची आणि सामाजिक एकतेचे महत्त्व समजून घेण्याची संधी दिली. हा कॅन्डल मार्चला केवळ दुःख व्यक्त करण्याचा एक मार्ग नव्हता, तर हा एक संदेश देखील होता की सर्व धर्म आणि समुदायातील लोकांनी एकत्रितपणे आतंकवादाच्या विरोधात उभे राहिले पाहिजे. समाजातील प्रत्येक व्यक्तीने आपल्या मागे भाईचारा राखायला हवा, जेणेकरून असे घटनांचे सामना आपण एकत्रितपणे करू शकू. या घटनेची पार्श्वभूमी समजून घेता सर्व लोकांना विनंती आहे की ते आतंकवादाच्या विरोधात एकजुटीने उभे राहून आपल्या मूल्यांचं रक्षण करावे आणि शांततेकडे कदम उचलावे.
आवाज आई,
हिंदू मुस्लिम भाई भाई.
कश्मीर से आवाज आई,
हिंदू मुस्लिम भाई भाई.
कश्मीर से आवाज आई,
हिंदू मुस्लिम भाई भाई.
कश्मीर से आवाज आई,
हिंदू मुस्लिम भाई भाई.
हम सब हम सब हम सब हम सब.
एक है. एक है. एक है.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.